नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचे मिथुन राशीचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल ऑगस्ट महिना मिथुन राशीच्या लोकांसाठी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची Mithun Rashi असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, कधी कधी वाटतं सगळं थांबलंय, चालतोय पण जिथे जायचंय तिथे पोहोचत नाही, प्रयत्न करतोय पण परिणाम दिसत नाहीत. मिथुन राशीच्या लोकांनो, ज्या गोष्टी अजूनपर्यंत उशिराने घडत होत्या त्या आता वेगाने घडू लागतील. ऑगस्ट महिना तुमच्या आयुष्यात नवा उजेड, नव्या दिशा आणि एखादं मोठं बदल घेऊन येणार आहे. जे घडणार आहे ते 100% निश्चित आहे. फक्त जागे राहा, सजग राहा आणि विश्वास ठेवा स्वामींच्या शक्तीवर. गेल्या काही काळात मिथुन राशीच्या जातकांनी मानसिक गोंधळ, नात्यातील उलथापालथ आणि अचानक निर्णयांचा काळ अनुभवला आहे. कधी आपलंच मत आपल्याला समजत नव्हतं, कधी दुसऱ्यांचे शब्द जास्त बोचत होते. नोकरीत स्थैर्य नव्हतं, नात्यामध्ये गोंधळ होता आणि आरोग्यही अधूनमधून सतावून जात होतं. पण लक्षात ठेवा, मिथुन राशीचा स्वामी बुध हा बुद्धी, वाणी आणि स्पष्टतेचा अधिपती आहे. जेव्हा बुध पुनश्च चांगल्या स्थानात येतो तेव्हा जिथे संभ्रम होता तिथे आता समाधान येतं. ऑगस्टमध्ये बुधाचा प्रभाव प्रबळ होतो. बुध आणि सूर्य एकत्र सिंह राशीत येतात, ज्यामुळे तुमचं कम्युनिकेशन, विचारशक्ती आणि निर्णय क्षमता उत्तम होईल. साथीला चंद्र आणि शुक्राचा योग तुमच्या मनशांती आणि सौंदर्य दृष्टीत वाढ करतो. गुरुचा पावसाळी प्रभाव आणि राहूची स्थिरता हे दोन्ही तुमच्या आर्थिक आणि मानसिक क्षेत्रात बळकटपणा आणतील. हे ग्रहसंयोग तुमच्यासाठी काय बदल घडवून आणणार आहेत ते आपण पाहूया. करिअर आणि नोकरीमध्ये ज्यांना सध्या असमाधान वाटतंय त्यांच्यासाठी दुसऱ्या संधी येतील. नवीन इंटरव्ह्यू, कॉल्स किंवा इन हाऊस शिफ्टिंगचा योग आहे. व्यवसाय करत असाल तर डिजिटल मीडिया, मार्केटिंग किंवा एज्युकेशन क्षेत्रातील लोकांना मोठा प्रोजेक्ट मिळू शकतो. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असाल तर नात्यांमध्ये सुधारणा होईल. नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गासाठी अभ्यासात लक्ष लागेल. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्यांना गुरुचे उत्तम फळ मिळतील. मनशांती, आरोग्य, मानसिक गोंधळ कमी होईल. योग, ध्यान किंवा पुस्तक वाचन यामधून तुम्हाला आनंद मिळेल. तुम्ही बुधवारी गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन किंवा घरच्या गणपतीला दुर्वा अर्पण कराव्यात आणि ओम ब्रुम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करावा. मित्रांनो, मिथुन राशीचे लोक हे संवेदनशील, चतुर आणि अनेक विचार एकत्र जुळवून निर्णय घेणारे असतात. कधी कधी त्यांना स्वतःचा मार्ग दिसेनासा होतो, पण आत्ताचा काळ असा आहे जिथे दिशा सापडेल, गती मिळेल आणि नवीन यशाचं दार उघडेल. ऑगस्ट महिना तुमच्या विचारांची पुनर्बांधणी, नात्यांची जुळवणी आणि आयुष्याची नव्याने सुरुवात यासाठी परिपूर्ण आहे. काहीतरी मोठं होणारच आहे, कारण आता बुध तुम्हाला साथ देतोय आणि नशीब स्वतः बदलणार आहे. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला प्रेरणादायी वाटली असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.